माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ते फायर ब्रिगेडच्या गाड्या नव्हत्या, या बैलगाड्या होत्या, बैलगाड्या. अरे मी आमदार असताना 78ला आमदार झालो, 95ला आमदार झालो, 2004ला आमदार झालो. या सोलापुरातल्या सगळ्या आमदार खासदारांना विचारतो, अधिकाऱ्यांना हलवायची अक्कल तुमच्या कुठकडे गेली? अरे ज्या वेळेला आमदार असताना मी मंत्रालयात जायचो IAS ऑफिसरकडे, तो खुर्चीवरून उभं राहायचं आणि मला नमस्कार करायचं आणि आदरातिथ्याने मला बसवायचं. आला नव्हतं या कारखानदारावर. ज्या वेळेला नारायण राणे आणि गोपीनाथ मुंडे हे राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होते, 4% सेल टॅक्स, कारखाने उद्ध्वस्त होणार, कामगार बेकार होणार. 2 दिवस असेंब्ली बंद पाडली, 2 दिवस. अर्थमंत्र्याचं भाषण विधानसभेत होऊ दिलं नाही. शेवटी हे कारखानदार जाऊन विचारा त्यांना, रंगा क्षीरसागर, सिद्धप्पा गड्डम यांना जाऊन विचारा. त्यावेळेला स्वतः मुख्यमंत्री नारायण राणे म्हणलं, अरे आडम मास्तरचं भाषण थांबवायला सांगा, तुमचं काय असते आम्ही बघू. आणि आत्ताचे आमदार खासदार वर्तमानपत्रात जाहिरात, अशी जाहिरात, ते कामगारामध्ये स्वर्ग चांगला असं सांगतात.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.